आपल्या मुलीच्या उज्ज्वल भविष्यासाठी पालक नेहमी झटत असतात. ती स्वावलंबी आणि आत्मनिर्भर व्हावी यासाठी तिच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतात, तिची काळजी घेतात. आता सरकारनेही राज्यातील महिला आणि मुलींच्या हिताचा विचार करून त्यांच्यासाठी एक योजना आणली आहे. ती योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. नेमकी काय आहे ही योजना हेच आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रवीणा शिरपूरकर, न्यूज स्टेट महाराष्ट्रमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. महायुती सरकारनं शनिवारी अर्थसंकल्प सादर केला. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर आणि विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर या अर्थसंकल्पात मोठमोठ्या घोषणा करण्यात आल्या. मात्र या अर्थसंकल्पात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेनं सर्वांचंच लक्ष वेधून घेतलंय. मध्य प्रदेशच्या धर्तीवर महाराष्ट्रात ही योजना आणण्यात आली आहे. राज्यातील महिला आणि मुलींना स्वावलंबी, आत्मनिर्भर करण्यासाठी तसेच महिला आणि त्यांच्यावर अवलंबून असलेल्या मुलांच्या आरोग्य आणि पोषण स्थितीत सुधारणा व्हावी हा त्यामागचा हेतू. या योजनेअंतर्गत 21 ते 60 वयोगटातील पात्र महिलांना शासनातर्फे दर महिन्याला 1,500 रुपये देण्यात येणार आहे. जुलै 2024 पासून याची अंमलबजावणी होणार असल्याची माहिती अर्थमंत्री अजित पवार यांनी दिली. मुख्य म्हणजे महाराष्ट्रात ही योजना सुरू करण्याची प्रेरणा मध्य प्रदेश सरकारकडून घेण्यात आली आहे. मध्य प्रदेशमध्ये 26 जानेवारी 2023 मध्ये तत्कालीन मुख्यमंत्री शिवराज सिंग चौहान यांनी पहिल्यांदा लाडली बहना ही योजना सुरू केली. ही योजना मध्य प्रदेशात लोकप्रियच ठरली नाही तर मतदारांना आकर्षित करण्यासाठीही उपयुक्त ठरली. शिवराज सिंग चौहान यांना जसा लाडली बहना योजनेचा फायदा झाला तसाच फायदा आपल्यालाही व्हावा या अपेक्षेनं महायुती सरकारनं माझी लाडकी बहीण योजना महाराष्ट्रात आणली आहे. या योजनेसाठी अर्थसंकल्पात 46,000 कोटींचा निधीही देण्यात आलाय. या योजनेचा कोणत्या महिलांना फायदा होणार आणि त्यासाठी नेमक्या काय काय अटी पूर्ण कराव्या लागणार आहेत ते बघूयात. या योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांना दर महिन्याला 1,500 रुपये देण्यात येणार आहे. कमीत कमी 3.5 कोटी महिलांना याचा फायदा होण्याची अपेक्षा करण्यात येत आहे. योजनेचा लाभ कोणत्या महिलांना मिळणार? लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याची रहिवासी असणं आवश्यक आहे. राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिलांचा यात समावेश आहे. किमान वयाची 21 वर्ष पूर्ण आणि कमाल वयाची 60 वर्ष पूर्ण असण्याचीही अट आहे. या योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी लाभार्थी महिलेचं बँक खातं असणं आवश्यक आहे. तसंच लाभार्थी कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त नसावं. कोणत्या महिला अपात्र ठरणार? ज्यांच्या कुटुंबाचं एकत्रित वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा अधिक आहे, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहेत. लाभार्थी महिलेनं शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे 1,500 रुपयांपेक्षा जास्त लाभ घेतला असेल. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार, आमदार आहेत.
ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक आणि सदस्य आहेत. ज्यांच्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे 5 एकरपेक्षा जास्त शेतजमीन आहे. ज्यांच्याकडे 4 चाकी वाहनं त्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर नोंदणीकृत आहेत. आता या अटी आणि नियमानंतर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना महायुती सरकारला येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत कशी काय फायदेशीर ठरणार असा सवाल उपस्थित होत आहे. केवळ 15 दिवसात या योजनेचे अर्ज भरून द्यायचे आहेत. अजूनही या योजनेची माहिती व्यवस्थित लाभार्थी महिलांपर्यंत पोहोचलेली नाही. त्यात किती जणी आता हा अर्ज करू शकतील आणि किती जणींना याचा फायदा होईल हे सांगणं जरा कठीणच आहे. तर दुसरीकडे विरोधकांनी ही योजना कशी कुचकमी आहे हे सांगायला सुरुवात केली आहे. त्यात अधिवेशन सुरू असतानाच सरकार त्याचा अध्यादेश कसं काय काढू शकतं असा प्रश्न विजय वडेट्टीवार यांनी उपस्थित केलाय. कोणत्याही शासकीय योजनेचा लाभ न घेतलेल्या महिलेलाच सरकारची माझी लाडकी बहीण होता येणार आहे. त्यामुळे ही योजना प्रत्यक्षात अंमलबजावणीत आणण्यासाठी आणि त्यात काय काय अडचणी येतात हे पाहण्यासाठी येत्या काळात वाट पाहावी लागणार आहे.